तुमच्या सुखदुःखात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे ठाम राहील आजही नितीन सावंतकडे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि उद्याही पाच वर्षांनी जेव्हा अफडेट दे, दे त्यामध्ये काय असेल ते पण तुम्ही बघाल कारण पंधरा वर्ष नगरसेवक होतो पंधरा वर्षात काय कमवलं नाही तुम्हाला सगळ्यांना या मायबाप जनतेला माहिती आहे पण पंधरा वर्षात जे कमवलं की तुमच्यासारखी मायबाप जनता आणि त्याचे आशीर्वाद त्या ठिकाणी घेतलेत या ठिकाणी साहेब सर्वात जास्त पर्यटन या ठिकाणी येतात पर्यटक येत असताना साहेब आपले पर्यटन मंत्री होते आदित्य साहेब भरखोस निधी त्या ठिकाणी दिला आज पेज नदी सारखी एक नदी या ठिकाणी आमच्याकडे आहे जी चोवीस तास नदी वाहते पण ती नदी जर चिलार नदीला जोडली नदी जो जोड प्रकल्प झाला तर माझ्या कितीतरी तिकडच्या शेतकरी बांधवांची शेती ओली होता ओलीता घाली येईल त्यासाठी आपल्याला काम करायला लागेल या मतदारसंघामध्ये उद्धव साहेबांना पुढे जायचंय बोलण्यासारखं भरपूर आहे पण तुम्हाला शेवटचे दोनच शब्द बोलतो ही लढाई आता शेवटच्या टप्प्यात आहे वीस तारखेला त्या ठिकाणी इलेक्शन आहे महाभ्याप जनतेने जो आशीर्वाद गेले मला पंधरा वर्ष दिलाय अडीच वर्ष म्हणून काम करत असताना दिलाय तो आशीर्वादाच्या जीवावर येणारा तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी आमदार होणारे त्यासाठी वीस तारखेला सर्व ताकदीने माझ्याकडच्या प्रत्येक तारखेने कामाला लागावं आणि तेवीस तारखेला या मतदारसंघातला प्रत्येक माणूस जल्लोष करण्यासाठी ही विजयाची सभा परत एकदा या ठिकाणी घेऊ हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो आणि उद्धव साहेबांना जास्त पुढे जायचं असल्यामुळे या ठिकाणी आपली सगळ्यांची नतमस्तक एकदा होणार आहे आणि तुमची सगळ्यांची सगळ्यांना दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो भगिनो आणि मातानो मी आल्यानंतर पाहिलं की आम्ही सावलीत आणि तुम्ही उन्हात तेव्हाच ठरवलं की खाली जाऊनच भाषण करायचं हा पोलीस जरा जरा अह ताई जरा अशा हो ना ताई पोलीस ताई जरा अशा हो। मग साहजिकच आहे काही जण म्हणाले की साहेब तुम्ही दिसणार नाही म्हटलं मी दिसलो नाही तरी चालेल पण माझं लोकांनी ऐकलं पाहिजे म्हणून मी फिरतोय आणि जस करोनाच्या काळामध्ये मी फेसबुक लाईव्ह केलं तुम्ही सगळ्यांनी ऐकलं म्हणून मौड़ून आणि म्हणूनच महाराष्ट्र वाचला आज जे काही उपटचुंब इकडे उभे राहिलेले आहेत बाकीचे सगळे एकूणच मी भारतीय जनता पक्षाला विचारतोय मिंद्याने तर सोडून द्या ते गद्दारच आहेत आज काय त्यांनी जाहिराती केल्या आहेत त्यांना एकच प्रश्न आहे की जेव्हा संपूर्ण महाराष्ट्र करोनाशी लढत होता त्यावेळेला भाजपच्या महाराष्ट्राच्या युनिटनी सुद्धा महाराष्ट्राला पैसे नव्हते दिले तर पीएम केअर फंडला पैसे दिले होते हे तुमचं महाराष्ट्राचं प्रेम महाराष्ट्र तळमळत होता औषध मिळत नव्हती ऑक्सिजन मिळत नव्हता हॉस्पिटल्स मिळत नव्हती आपण संपूर्ण ताकदीनिशी लढत होतो तेव्हा हे सगळे भाजपवाले पीएम केअर फंडाला पैसे देत होते आणि घोटाळा घोटाळा म्हणजे एवढा घोटाळा आपल्यावरती आरोप करताना त्यांचा एक उमेदवार तिकडे पश्चिम महाराष्ट्रात उभा आहे त्याच्यावरती आरोप आहेत हायकोर्टाने ताशेरे मारलेत गोरे त्याचं नाव मृत व्यक्तींवरती ते जिवंत ता आहेत असं दाखवून उपचार केले आणि त्यांचे पैस, पैसे त्याचे पैसे हडप करणारा हा भाजपचा उमेदवार मग माझ्याकडचे उमेदवार बघा ना इकडे लीनाताई आहेत नितीन तर तुमचाच आहे आपलाच आहे तिकडे मनोहर आहेत तिकडे स्नेहल जगताप आहे मध्ये प्रसाद आहे हे सगळे हाकेला कधी तुम्ही हाक मारा हाकेला ओ देणारी माणसं आहेत धावून येणारी माणसं आहेत मी मुद्दा म्हणून इथे आलो कारण मला गद्दाराला गाडायचंच आहे कोणत्याही परिस्थितीत गाडायचं आहे आणि नितीन तुम्ही एका गोष्टीची आठवण करून दिली की मी ज्या क्षणी वर्षा सोडला आणि मी माझ्या घरी निघालो मातोश्रीला मला तेव्हा पहिलं प्रथम करोना झाला होता डॉक्टरने सांगितलेलं एक तर ऑपरेशन झालेलं डॉक्टर म्हणाले उद्धवजी काळजी घ्यायला पाहिजे कारण ऑपरेशन झाले त्याच्यात करोनासारखा भयानक जो काही आजार आहे तो झालाय तुम्ही जनतेत जाऊ नका म्हटलं जनतेत जाणार नाही तर कुठे जाणार मी निघालो एका क्षणात वर्षा सोडलं आणि मी मातोश्रीकडे निघालो रस्त्यात तोबा गर्दी गर होती अनेक जण आज सुद्धा मला सांगतात की उद्धवजी त्यावेळेला आमच्या घरातले सगळेजण रडत होते आम्ही कोणी जेवलो नाही आम्ही त्या रात्री झोपू शकलो नाही हे सगळं महाराष्ट्र प्रेम मी एका बाजूला अनुभवतोय त्याच क्षणी हा गद्दार टेबलावरती हातात दारूचा ग्लास घेऊन नाचत होता मला माझं व्यक्तिगत काही नाही माझं काय व्हायचं हे तुमच्यासाठी होईल पण गद्दारी सेलिब्रेट करणारा हा आपला आमदार होऊ शकतो बाकी दादागिरीचं माझ्यावरती सोपवा तुम्ही तुम्ही इथून नितीनला निवडून द्या याला सांगतो तुला खडी फोडायला नाही पाठवलं ना कारण एक तर गद्दार सगळा चोरीचा मामला आपलंच नाव चोरलंय निशाणी चोरले आणि काय मोठं हसत ही उतरवायची नाही तर काय डोक्यावर घेऊन फिरवायची इकडे बाकीची जी काय काम आता नितीन दादा तुम्हाला सांगत होता पाच वर्ष आमदार होता अडीच वर्ष मी मुख्यमंत्री होतो माझ्याकडे एकही एक कुठल्या इथलं विकासाचं काम घेऊन आलं नाही अडीच वर्ष झाल्यानंतर ह्याने गद्दारी करून सरकार पाडलं खोके घेऊन तिकडे गेला म्हणजे जनतेला धोके हो आणि स्वतःला खोके खोके घेऊन गे तिकडे गेल्यानंतर ठीक आहे माझ्यावरती आरोप करा पण मग मा अडीच वर्षामध्ये या कर्जत विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये किती विकास कामं केली काय हिशोब आहे कॉन्ट्रॅक्ट खूप दिली गेली संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे गद्दारी झाले तिथे तिथे मी पाहतोय कॉन्ट्रॅक्ट खूप दिले गेलेत पैसा दिला गेलाय सरकारच्या तिजोरीतून पैसा दिला गेलाय पण तो खालपर आलेलाच नाही मग कोणी खाल्ला पैसा पन्नास खोक्यात आहे ना सुट्टे पैसे झालेले आहेत पन्नास खोक्याचं काय कौतुक सांगताय पन्नास खोके तर असे सुट्टे पैसे आहेत हजारो कोटीने यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे महाराष्ट्र लुबाडलेला आहे आज लीनाताई आपल्यासोबत उभे आहेत तिकडे पनवेल मधून कशासाठी उभ्या आहेत त्या या सगळ्यांचा घरी वेळ जात नाही म्हणून विधानसभेत जायचे जसा नितीन तुमच्यासाठी लढतोय खरं म्हंटल तर निवडणूक जवळ आल्यानंतर आणखीन काही आले होते पैसेवाले साहेब आम्हाला उमेदवारी द्या आम्हाला उमेदवारी द्या माझ्याकडे पैसा कोण किती होतो याला किंमत नाही निष्ठेने हातामध्ये भगवा कोण धरतो याला मी किंमत देतो आणि या नितीनकडे कदाचित त्यांच्या एवढे पैसे नसतील तिकडे पैशाचा महापूर आहे पैशाचा धबधबा आहे पण या पैशाच्या महापुरामध्ये तुम्ही तुमच्या निष्ठेचा खडक वाहून देणार आहात का, का पहाडासारखे उभे आहात किती महापूर येऊ दे आणि महापूर येतो आणि जातो आता पैशांचा बाहेर येईल पैसे देऊन मत मतं विकत घेणारी ही अवलाद महाराष्ट्राला काय सुख देणार काय समाधान देणार आणि पैसे आत्ता येतील आणि सगळीकडे होर्डिंग लागले तुमच्याकडे लागलेत का काम काय केले काम भारी लागले केले काम भारी लुटले तिजोरी केले गद्दारी पुढे लाचारी काय नाही घरी म्हणजे गुवाहाटीला पाठवून द्या गुवाहाटीला द्या पाठवून या लेनाताईना सुद्धा सांगतोय की लेनाताई तुम्हाला सुद्धा खास धन्यवाद देतो की अगदी शेवटच्या क्षणी मी यांना उमेदवारी दिली आणि त्यांनी सांगितलं की उद्धवजी मी नक्की उमेदवार राहीन निवडून पण येईन पण मला मी ज्या लोकांसाठी लढते ज्या कामासाठी लढते ती त्यांनी मला लिहूनच दिलेली आहे की सरकार आल्यावरती दुसऱ्याच दिवशी मालमत्ता म्हणजे पनवेलमध्ये मालमत्ता करावर लावलेली शंभर टक्के शास्ती व्याज माफी करणार की नको माफी पनवेलकरांनी आहे लीनाताई ओरडते लीनाताई भांडते लीनाताई आंदोलन करते पण ज्यांच्यासाठी ह्या लीनाताई झगडताय त्या लोकांना ही मागणी मान्य करून घ्यायची असेल तर लीनाताईना मतं मत देतील पुढची सुद्धा जी आहे की सिडको आणि महानगरपालिका दोघांकडून लागलेला डबल टॅक्स माफ करणार खरं म्हणजे हे खरं कर आपण कर्जतमध्ये आहोत पण पनवेलकरांनाही पन दाखवा जरा मी कृपा करून सांगेन चॅनलवाल्यांना की पनवेलकरांना पण दाखवा की काय काय आम्ही करणार आहोत लोढा पलावाला मालमत्ता करत दिलेली सवलत मग त्यांना सवलत सिडको वसाहतींना पण आपण द्यायला पाहिजे आणि ती दिल्याशिवाय राहणार नाही कारण यांचे सगळे धनाढ्य यांनाही पैसे पुरवणारे हे त्याच्यानंतर गावठाण हद्दीतील घरांना दिलेली पासष्ट टक्केची मालमत्ता कर सवलत सिडको वसाहतीच्या अडीच लाख मालमत्ता करांना सुद्धा देणार मालमत्तांना सुद्धा देणार हे याच्यावरती काहीतरी बोला ना बटेंगे तो कटेंगे हे तुम्ही बटेंगे तुम्ही बाटलेलं आहे हे गरीब एका बाजूला आणि श्रीमंत एका बाजूला हे पाप या भाजप आणि त्यांच्या या केलेलं आहे कसलं बटेंगे आणि कसलं कटेंगे आणि मी मुख्यमंत्री होतो कोण कटला गेला इकडे कोण बाटला गेला इकडे मी सगळ्यांना घेऊन माझा महाराष्ट्र पुढे घेऊन चाललो होतो मी कुठेही ना करोनाच्या उपचारामध्ये भेदभाव केला ना विकास कामामध्ये भेदभाव केला महाराष्ट्रासाठी म्हणजे आपल्यासाठी तुमच्या मुलाबाळांसाठी लॉकडाऊन असताना देखील साडेसहा लाख कोटींचे सामंजस्य करार उद्योगांचे आपण आपल्या राज्यात आणत होतो आणि आपल्या सरकारने गद्दारी करून पाडल्यानंतर हे सगळे उद्योग आणि आपल्या महाराष्ट्रातले उद्योग कुठे घेऊन गेले जा नोकरीला जा तिकडे तुम्ही इकडे द्या या गद्दाराला मत आणि जा गुजरातला ढोकळा खायला काय कशासाठी तुम्ही करताय बरे या सगळ्या गोष्टी पुन्हा मत देण्या मिळण्यासाठी पैसे तर दिले जातात असं मी ऐकलंय पण गुंडागर्दी आणि दादागिरी चाललेली आहे दहशतवाद चार दिवस राहिलेत चुकाने रा। चार दिवस राहिलेत बघून घे नंतर तुला कधीही विधान भवनाचा दार बघायला मिळणार नाही आहे आणि मग गावामध्ये नीट फिरायचं असेल तर मस्ती सोड आणि नम्रतेने वाघ कारण जर का आता तू दादागिरी केलीस आणि केवळ शिवसेनाच नाही तर महाविकास आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याला छळण्याचा प्रयत्न केला तर तेवीस तारखेनंतर महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि हे सगळे गद्दार आहेत बघून घे काय करायचं ते या ज्या काही आपण चार जागा दिल्यात मी आपले काँग्रेसची कुठे गेले त्यांना खास धन्यवाद देतोय यांना खास धन्यवाद देतोय कारण पूर्ण ताकदीने आपल्या या चारी शिवसेना उमेदवारांच्या पाठीशी हे त्यांना विजयी करण्यासाठी उतरलेले आहेत आणि मी त्यांना शब्द देतोय की तुम्ही जे काय आज मला मदत करताय ना सरकारी येऊ द्या मी ही मदत वाया जाऊ देणार नाही आणि हे स्वतः उमेदवार आहेत तिथले असंच समजतायत याला म्हणतात एक निष्ठा याला म्हणतात महाविकास आघाडी आणि जे जे कोणी अपक्षन असेल किंवा आणखीन कोणाला असेल त्यांना मदत करतायत ते सगळे महाराष्ट्र द्रोही आहेत ते सगळे गद्दार आहेत हे आज मी जाहीर करतोय अगदी शेका पाठ शेका पक्षाच्या जयंतरावांना सुद्धा सांगतोय की जयंतराव तुम्ही असा विचित्र काहीतरी कारभार करू नका अलिबागमध्ये मी माणूसकी दाखवली तुमच्या कुटुंबियांसाठी मी जागा सोडली कारण आपलं असं ठरलं होतं की उरणची जागा ही शिवसेना लढवणार अलिबाग पेंड पनवेल जर महाविकास आघाडी नीट झाली असती तर हे ते लढवणार होते पण अलिबागची जागा मी मागे घेतल्यानंतर सुद्धा ना ते उरण मागे घ्यायला तयार ना पेंड ना पनवेल ना सांगोला मग हे नाही चालणार हे आघाडीचं चा काम नाही लढायचं आहे तर सरळ लढूया आणि दोस्ती करायची तर उघड दोस्ती करूया तुम्ही आम्हाला इकडे मदत करा आम्ही तुम्हाला अलिबागला मदत करतो येतील ना सगळे निवडून येतील पण आज जे हे संकट आलेलं आहे हे संकट केवळ कोणत्या एका पक्षावर नाही तर हे महाराष्ट्रावरती संकट आले इकडे एक एक आमदार या महाराष्ट्र रोखण्यासाठी तिकडे उभा राहणार आहे आणि अशा वेळेला जयंतरावांनी ठरवायचं महाराष्ट्र द्रोह्यांना मदत करायची का महाराष्ट्र प्रेमींना मदत करायची ठरवा आणि अपक्ष सुद्धा जे उभे राहिले त्यांना सुद्धा सांगतोय की तुम्ही उगा सुपारी घेऊन येऊ नका कारण तुम्ही घेतलेली सुपारी कात्राला हे कर्जतवाले खंबीर आहेत उरणवाले खंबीर आहेत पेंट पनवेलवाले खंबीर आहेत सुपारी घेऊन पैशाचा तमाशा करू नका कारण गद्दार जरी विकला गेला तरी माझा कर्जत कर विकला गेलेला नाही जाऊ शकत नाही कारण तो जर विकला गेला असता तर या भर उन्हामध्ये सकाळपासून माझी वाट बघत इकडे हा थांबलाच नसता आल्याच नसत्या या माता भगिनी सुद्धा आल्या नसत्या नाही हे बांधव इकडे आले असते काय हे घेऊ शकत नाहीत खोके ज्यांनी खोके घेतले ते तुम्हाला काय आमिष दिलेले नाहीत त्यांनी पण तुम्हाला माहितीये की जो स्वतःच्या पक्षाशी गद्दारी करतो ज्याला तुम्ही गेल्या वेळेला माझ्याचमुळे मत दिलं होतं तो आपल्याशी गद्दारी करू शकतो तो उद्या तुमचं काय सगळं आयुष्य सुजलाम सुफलाम करू शकतो असा विश्वास आहे तुम्हाला ज्या काही गोष्टी आपण वचन मी दिलेल्या आहेत मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण मी करून दाखवणार महिलांना ज्या ज्या सरकारी बस सेवा आहेत त्या सगळ्या सरकारी बससेवेमधून मोफत प्रवास मी देऊन दाखवणार शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमुक्त मी करून दाखवणार अगदी इकडे जरी नसलं तरी मराठवाडा आणि इतरत्र जो काय आहे विदर्भ बाकीचा भाग सोयाबीनला सात हजार रुपये हमी भाव मी देऊन दाखवणार आहे पंचवीस लाख पर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा ही आपण देणार आहोत सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ही आपण लागू करून देणार आहोत कितीतरी गोष्टी करायच्या आहेत उद्योगधंदे इकडे आणायचे आहेत आता मी हेलिकॉप्टरनी येताना बघितलं की प्रचंड मोठा एअरपोर्ट होतोय आता इथल्या जमिनीला भाव येतील पण हे भाव आल्यानंतर तुम्हाला जर का फसवलं गेलं आणि इथली जागा जशी मुंबई घशात घातली गेली तशी इथली जागा पण कोणाच्या घशात घालतील कोणाच्या जरा मोठ्याने बोला ना तुम्हाला कळले की नाही आले ना हे अदानीचं भूत तुमच्या तुम्हाला दिसायला लागले की नाही काय करणार तुम्ही तुमच्या सात बार लिहून टाकला अदानीचं नाव कोणाकडे दात मागणार आणि तेव्हा जर का हे गद्दार बुट चाटे हे त्यांचे बुट चाटत बसले तर तुम्हाला न्याय कोण देणार मग तुम्हाला इथे रोजगार हवेत की नको आहेत जे नितीन बोलले ते तुम्हाला सगळ्या सोयी हवेत की नको आहेत लीला ज्याच्यासाठी भांडतायत त्या प्रश्न सोडून हवेत की नको आहेत आणि मग हे करायचं असेल तर मग मशालीशिवाय दुसरा पर्याय नाही मशालीशिवाय पर्याय नाही काँग्रेसला ना मी उघड धन्यवाद देतोय की या जिल्ह्यामध्ये एकही जागा आपण काँग्रेसला देऊ शकलो नाही तरी सुद्धा तुम्ही सोबत राहिल्या आहेत आणि हा समंजसपणा जसा काँग्रेसने इकडे दाखवलाय तसं आपण पूर्व विदर्भात दाखवलेला आहे आपण तिकडे नाही तशा जागा लढवतो पण आता तुझं माझं करण्याची वेळ नाहीये हे आपलं आहे आणि आपलं जर कोण लुटत असेल तर आपण एक होऊन त्याला ठोकला पाहिजे आणि आपला महाराष्ट्र वाचवला पाहिजे म्हणून महाविकास आघाडी निर्माण झालेली आहे मग तुम्ही एवढ्या उन्हात आलेला आहात या नुसत्या भगव्या टोप्यात की मशाली आहेत या मशाली धगधगलेल्या आहेत का नुसत्या हातातल्या थर्माकोलच्या मशाली आहेत पेटलेल्या आहेत हे चारी उमेदवार रायगडमधले चारी पाच काय या चारही जागा आणि नितीन आणि तिकडे सुरू सगळीकडे गद्दारच गद्दार आहेत गद्दार मला एकच पाहिजे एक चित्र मला या कर्जत मध्ये बघायचं दाखवणारा जसं माझं सरकार गद्दारी करून पाडल्यानंतर हा गद्दार दारूचा ग्लास घेऊन टेबलावरती नाचला होता तसा पराभव करून इथे माझा कर्जत कर नाचला पाहिजे गद्दाराचा पराभव करून माझा कर्जत कर नाचला पाहिजे त्याच्या म्हणजे शब्दशा घेऊ नका पण त्याच्या उरावरती नाचला पाहिजे आणि एवढी तयारी आहे हिंमत आहे पैसे वाटले तर दादागिरी केली तर मशालीची धग दाखवणार ठीक आहे मग मला वाटतं जास्त बोलण्याची गरज नाही कारण मला इथून परत मुंबईमध्ये जायचं आहे कारण काल परवाकडे मी कुठेतरी बोललो की जसजसं निवडणुकीचा प्रचार संपण्याची वेळ येते तसं आपल्या मराठीत एक म्हण आहे रात्र थोडी सोंग फार पण आता राजकारणात नवीन म्हण आहे रात्र थोडी आणि ढोंग फार हे ढोंगी सगळे जे आहेत आपल्याबद्दल आता आहे ना जो काही खोटं प्रेम आलेलं आहे त्या प्रेमाचा तुकडा पाडण्यासाठी मला आता मुंबईला जावं लागतं कारण मुंबईत सुद्धा माझी एक दोन सभा आहेत पण इथल्या विजयाची जबाबदारी मी तुमच्यावर सोपवतोय आणि तूर्त आपली मी रजा घेतोय जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती की आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे मार्केवाडी किवडे आणि रोहित दादा या ठिकाणी उपस्थित झालेले